नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत मराठी चित्रपटाच्या एका चमकत्या ताऱ्याबद्दल, ज्यांनी आपल्या अभिनयाने आणि धैर्याने मेहनतीने लाखो मनं जिंकलीत. होय, त्या आहेत अलका कुबल. माहेरची साडी, लक्ष्मी, वहिनीची माया, माधवी किंवा माझी आई कळसुबाई, प्रेमळ आई अलका कुबल यांनी प्रत्येक भूमिकेतून मराठी प्रेक्षकांच्या हृदयात स्थान मिळवलं. पण मित्रांनो, त्यांचा हा प्रवास इतका सोपा नव्हता. एका साध्या मुंबईच्या मुलीपासून सिनेसृष्टीच्या राणीपर्यंत आणि हा एक भयानक अपघातातून पुन्हा उभं राहण्याची ही कथा आहे प्रेरणेची, संघर्षाची आणि यशाची. आणि जर करता हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला अलकाचा कोणता चित्रपट सर्वात जास्त प्रभावित केलं. चला तर सुरुवात करूया त्यांच्या बालपणापासून. अलका कुबल यांचा जन्म तेवीस सप्टेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी मुंबईच्या गोरेगाव या मध्यमवर्गीय भागात झाला. त्यांचे वडील टाटा मिलमध्ये कामगार होते. ते रोज सकाळी लवकर उठून मेहनत करत आणि संध्याकाळी घरी येऊन कुटुंबाला वेळ देत. त्यांची आई मुंबई महापालिकेत शाळेत शिक्षिका होत्या, ज्या प्रेमळ विद्यार्थी शिकवत होत्या, घर सांभाळत होत्या. अशा साध्या आणि प्रेमळ वातावरणात वाढलेल्या अलका लहानपासूनच कला आणि सांस्कृतिक कार्यक्रमाची गोडी होती. असताना त्यांनी गाणी गायच्या, नृत्य करायच्या आणि छोट्या नाटकांमध्ये भाग घ्यायच्या. त्यांच्या या आवडीमुळे कुटुंबाने नेहमी प्रोत्साहन दिलं. जरी पैशाची कमतरता असली तरी वयाच्या अवघ्या दहा ते बारा वर्षापासूनच व्यावसायिक नाटकात बालकामगार म्हणून काम सुरू केलं. तसेच नटसम्राट, संध्या छाया, वेडा वृंदावन अशा दिग्गज नाटकांमध्ये त्यांच्या छोट्या छोट्या भूमिका इतक्या प्रभावी होत्या की प्रेक्षकांना त्यांचं नाव लक्षात राहू लागलं आणि तिच्या अभिनयाने सगळ्यांना थक्क करते. किती मोठं धाडस हवंय का नाही? या नाटकाने त्यांच्या मनात एक अभिनयाची ठिणगी पेटवली आणि त्यांनी ठामपणे ठेवलं की आपल्याला अभिनेत्री व्हायचे. आता येतो त्यांचा चित्रपटसृष्टीतील प्रवेश. इयत्ता दहावी असताना म्हणजेच वयाच्या सोळाव्या वर्षी अलका कुबलला एक मोठी संधी मिळाली. हिंदी चित्रपटामध्ये छोटीशी भूमिका हा एकोणीसशे एक्क्याऐंशीचा चित्रपट होता, ज्यात नसरुद्दीन शाह आणि स्मिता पाटील यांच्यासारखे दिग्गज कलाकारांसोबत काम करण्याची संधी मिळाली. त्यांच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती, कारण बॉलिवूडसारख्या व्यावसायिक आणि दुनियेची ओळख झाली. पण मित्रांनो, अलकाचं खरं प्रेम होतं मराठी सिनेमा. त्यांनी एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये सोबती या मराठी चित्रपटात एक छोटीशी भूमिका मिळवली होती. पण त्याचा खरा लेडी डेब्यू झाला एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या स्त्रीधन या चित्रपटामध्ये. या चित्रपटात त्यांनी एक अशा मुलीची भूमिका साकारली जी आपल्या कुटुंबासाठी लढते आणि त्यांच्यासाठी नैसर्गिक अभिनयाने आपले सगळ्यांचं मन जिंकते. या चित्रपटासाठी त्यांना महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्काराने सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा किताब मिळवला. हा पुरस्कार त्यांच्या करिअरचा पहिला मोठा टर्निंग पॉईंट ठरला. त्याच वर्षी वहिनीची माया हा चित्रपट आला, ज्याने बॉक्स ऑफिसवर धमाल केली. या चित्रपटात अलकाची केमिस्ट्री आणि भावनिक अभिनय प्रेक्षकांना इतका आवडला की थिएटर हाऊसफुल होऊन गेले. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये वहिनीची माया या चित्रपटात त्यांनी माधवी ही भूमिका साकारली, जी सासूसुनेच्या नात्यावर आधारित होती. त्यांनी या चित्रपटात त्यांच्या सासरच्या कठीण परिस्थितीमध्ये प्रेम आणि आपुलकी जपणाऱ्या सुनेची भूमिका इतक्या सुंदरपणे साकारली की प्रेक्षकांना स्वतःहून त्या कथेत पाहू लागले. तसेच एकोणीसशे शहाऐंशीमध्ये तुझ्या वाचून करमेना या चित्रपटात अनुराधा सूर्यवंशी ही मजबूत स्त्रीची भूमिका साकारताना त्यांनी दुसरा महाराष्ट्र राज्य पुरस्कार जिंकला. हा चित्रपट प्रेम आणि विभक्तेवर आधारित होता आणि अलकाच्या डोळ्यामधील भावना आणि त्यांच्या दृश्यामधील ताकद याने प्रेक्षकांना अक्षरशः रडवलं. या चित्रपटात स्टेजवरील गमतीदार किस्सा सांगतो. एका भावनिक दृश्यात अलकाने इतक्या ताकदीने अभिनय केला की दिग्दर्शक आणि सेटवरील सगळे थक्क झाले आणि शॉट ओके झाल्यानंतर टाळ्यांचा कडकडाट झाला. असा अभिनय करणं सोपं नाही. हो ना, एकोणीसशे ऐंशीचं दशक अलकासाठी यशाचं रोल कोस्टर होता. एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या पोरीची धमाल बापाची कमालमध्ये निलूची ही विनोदी भूमिका साकारताना त्यांनी प्रेक्षकांना खळखळून हसवलं. या चित्रपटात दादा कोंडके आणि अशोक सराफ यांच्यासोबत त्यांची जोडी इतकी हिट झाली की प्रेक्षक पुन्हा पुन्हा थिएटरकडे धावू लागले. एकदा दादा कोंडके यांनी स्टेजवर मजा केली. अलकाला म्हणाले, तुझ्या विनोदाने तर मीच हसतोय, आता प्रेक्षक काय करतील. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या नशीबवानमध्ये त्यांनी अलका नावाची रोमॅन्टिक भूमिका साकारली, जी प्रेमात पडलेल्या मुलीची गोड कथा सांगत होती. मग आलं एकोणीसशे एकोणनव्वदमधलं अलकाचं स्वप्नातलं वर्ष. एकाच वर्षात देत आली राजाने वाजविला बाजा, आंटीने वाजवली घंटी, रिक्षावाली, मधुचंद्राची रात्र, थरार आणि झाकली मूठ सव्वा लाखाची घरकुल, पुन्हा हसवणे, बाळाचे बाप ब्रह्मचारी असे तब्बल नऊ चित्रपट रिलीज झाले. प्रत्येक चित्रपटात वेगवेगळ्या भूमिका, कथा विनोदी आणि गंभीर, कधी सामाजिक संदेश देणाऱ्या दादा कोंडके, लक्ष्मीकांत बेर्डे, सचिन पिळगावकर, अशोक सराफ यांच्यासोबत काम करताना अलकाने मराठी सिनेमाला एक नवा रंग दिला आणि त्यांचा विनोद, टायमिंग आणि इतकं परफेक्ट होतं की आजही लोक त्या डायलॉगची नक्कल करतात. त्यामधील तुम्हाला कोणता चित्रपट आवडतो कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि त्यानंतर एकोणीसशे नव्वदच्या दशकात अलकाचे यश शिखरावर गेले. एकोणीसशे नव्वदमध्ये शुभ बोलणाऱ्या या चित्रपटात लक्ष्मी ही सामाजिक मुद्द्यावर बोलणारी भूमिका साकारली. धुमाकूळ आणि लपवाछपवी सारख्या चित्रपटांनीही बॉक्स ऑफिसवर धमाल घातली. पण एकोणीसशे एक्क्याण्णव हे वर्ष अलकासाठी अस्मरणीय ठरलं. माहेरची साडी या चित्रपटामध्ये लक्ष्मी सासर आणि माहेरच्या नात्यामध्ये अडकलेली स्त्री साकारत त्यांनी प्रेक्षकांना रडवलं आणि हसवलं. हा चित्रपट इतका हिट झाला की महाराष्ट्रातील प्रत्येक घरात माहेरची साडी चर्चा सुरू झाली. चित्रपटाच्या स्टेजवरील एक किस्सा, एक भावनिक सदृश्य, अलकाने इतक्या ताकदीने अभिनय केला की स्टेजवरील सगळे क्रू मेंबर्स रडू लागले. हा चित्रपट आजही मराठी सिनेमाचा पहिला दगड मानला जातो. त्याच वर्षी येडा की खुळा, बंडलबाज, आंधळा साक्षीदार, काळ रात्री बारा वाजता फटफट जीत, डॉक्टर डॉक्टर जसा बाप तशी पोरी आणि असे एक चित्रपट आले. हिंदीतही त्यांना नया जहरमध्ये पदार्पण केले. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये अनुराधा साकारताना त्यांनी नवे प्रयोग केले. कमाल माझ्या बायकोची, एकोणीसशे सत्त्याण्णव नवसाचं पोर, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव देवकी, दोन हजार एक यासारख्या चित्रपटांनी त्यांची कीर्ती वाढवली. याच काळात त्यांनी शंभरहून अधिक चित्रपट केले आणि त्या मराठी सिनेमाच्या निर्विवाद क्वीन बनल्या. पण मित्रांनो, यशाच्या शिखरावर असताना त्यांच्या आयुष्यात एक मोठा धक्का बसला. दोन हजारच्या दशकात देवकी चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान सातारा येथे त्यांच्या कारला भीषण अपघात झाला. कार पूर्णपणे चकनाचूर झाली आणि अलकाला गंभीर जखमा झाल्या. विशेषतः मणक्याला. डॉक्टरांनी सांगितलं की त्या कदाचित पुन्हा चालू शकणार नाही. एका वर्षानंतर त्यांना स्पायनल सर्जरी करावी लागली आणि सहा महिने अंथरुणावरच होत्या. त्यांचं वजन एकशे दहा किलोपर्यंत गेलं. इंडस्ट्रीमध्ये अफवा पसरली की अलकाचं करिअर संपलं, त्या कायम व्हीलचेअरवर राहतील. हा काळ त्यांच्यासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या खूप कठीण होता. पण मित्रांनो, याच काळामध्ये त्यांचं धैर्य आणि कुटुंबाचा आधार त्यांना आधारला. त्यांनी प्रत्येक पावलावर त्यांची साथ दिली. अलकाने एका मुलाखतीमध्ये सांगितलं, अपघात माझ्यासाठी जीवनाचा नवा धडा होता. मी ठरवलं की पुन्हा उभं राहायचं आणि त्यांनी ते करून दाखवलं. अपघातानंतर त्यांनी पुन्हा काम सुरू केलं. दोन हजार एकच्या शिर्डी साईबाबा ओवाळणी, दोन हजार दोनमध्ये नातीगोती, दोन हजार सहा यांच्यासारख्या चित्रपटामधून त्यांनी कमबॅक केलं. टी व्हीवरही त्या सक्रिय झाल्या. अमृतवेल, युगंधरा, बंदिनी, येरे येरे पैसा, आकाश झेप, माझी आई कळसुबाई यांच्यासारख्या मालिकेमध्ये त्यांनी प्रमुख भूमिका साकारल्या. माझी आई कळसुबाई या मालिकेतील त्यांनी आईची भूमिका साकारली ही एक हृदयस्पर्शी होती आणि ती प्रत्येक प्रेक्षकांनी त्यांच्या पात्राशी भावनिक नाती जोडू लागली होती. आणि यामधीलच आम्ही का तिसरे हा चित्रपट विशेष होता, कारण तो ट्रान्सजेंडर समाजाच्या जीवनावर आधारित होता आणि अलकाने यातून सामाजिक जनजागृतीचा संदेश दिला. दोन हजार तेराचा सुरू राहू दे या चित्रपटात त्यांनी एड्स मुलीला मदत करण्याच्या डॉक्टरांची भूमिका साकारली आणि या चित्रपटाद्वारे त्यांनी एड्स जागृतीची मोहीम केली. या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान त्यांनी एड्सग्रस्त मुलांशी भेटी घेतल्या आणि त्यांच्यासाठी सामाजिक काम केलं. त्यांनी अभिनयच नाही तर सामाजिक बांधिलकीसुद्धा आणि दोन हजार सोळाचा चावीस शांताराम पुरस्कार मिळाला. आणि आजही चाळीस वर्षाच्या करिअरनंतरही त्या सक्रिय आहेत. अलीकडे चित्रपटामध्ये धुराळा, दोन हजार वीसमध्ये वेल्डिंग सिनेमा, दोन हजार एकोणीस शेर शिवराज, दोन हजार बावीसमध्ये सुभेदार यामध्ये त्यांची आईची भूमिका साकारल्या. आणि त्यांची मुलगी ईशानी आठले आताही कलासृष्टीत पदार्पण करत आहे. अलकाचं मार्गदर्शन तिला मिळतंय. मित्रांनो, अलका कुबल यांचा प्रवास हा सोपा नव्हता. हे एक प्रेरणादायी गाथा आहे. एका साध्या मुलीपासून स्टार, सुपरस्टार, अपघातातून कमबॅक आणि सामाजिक कार्यात योगदान ही कथा तुम्हाला काय शिकवते? तुमच्या आयुष्यात असा कोणता प्रसंग आहे जिथं तुम्ही हार न मानता पुन्हा उभे राहाल? कमेंटमध्ये नक्की शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व कथा घेऊन येईल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.